माझं नाव आहे समीर वायचळ आणि मी आज आलेलो आहे स्वातंत्र्य सैनिक ज्यांचं वय वर्ष एकशे पाच आहे त्यांना मी भेट द्यायला. ते अमरण उपोषणाला बसलेले आहे आणि त्यांचे पाल्य जे हे सर्व नियोजन करत आहे या उपोषणाचं, आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की का उपोषणासाठी बसलेले आहेत आणि एवढा काय म्हणजे त्यांच्यावर अत्याचार अन्याय कुठल्या प्रकारे होतोय ते आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करतील की त्यांना उपोषण करायची वेळ आलेली आहे. नमस्कार,
नमस्कार सर.
आपण सांगावं.
मी मी श्री उत्तमराव निवृत्ती कुडके स्वातंत्र्य सैनिक यांचा पाल्य मुलगा आहे. माझ्या वडिलाचं वय आज रोजी एकशे पाच वर्ष आहे. त्यांनी इंग्रज सरकार एकोणीसशे बेचाळीसपासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत जो आज मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला जातो तिथपर्यंत इंग्रज सरकार निजाम सरकारच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी ह्याच्याकरता मोठं स्वातंत्र्याकरता खूप मोठं योगदान दिलेलं आहे. शासना आम्ही एक दहा ते वीस वर्षापासून स्वातंत्र्य सैनिक सामान्य लोक यांच्यावर शेतकरी वगैरे ज्या अन्याय शासनाकडून होतो त्यांच्या विरोधात मंत्रालय जर शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करतो, आंदोलन करतो. शासन आमच्या मागण्याचा विचार करत नाही म्हणून त्यांनी व्यथित होऊन ठरवलेलं आहे की ह्या वेळेस माझं आमरण उपोषण एक तर मागण्या मान्य होऊन पूर्ण होईल किंवा माझं प्रेत इथून जाईल ह्या उद्देशाने ते इथं बसलेले आहेत. त्यांचा चौथा दिवस आहे. अन्न पाणी कुठलंही त्याग केलेला आहे त्यांनी, त्यांचं परिस्थिती नाजूक आहे. काल आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली. त्यांनी आश्वासित केलं होतं की मी मुंबईला पोहोचल्याबरोबर तुमच्या विषयावर समाधानकारक तोडगा काढून तसे आदेश पारित करील. पण या परिस्थितीपर्यंत कुठलाही आदेश पारित झालेला नाही आहे किंवा कमिशनर ऑफिस, कलेक्टर ऑफिस यांचा कुठलाही प्रतिनिधी आलेला नाही आहे. आमच्या गोष्टी लक्षात आलेली आहे. शासनाला आंदोलन करते किंवा कुठले लोक त्यांना न्याय द्यायचा नाही की ज्याने करून शासनाच्या विरोधात कोणी उठावच केला नाही पाहिजे, त्यांना सुविधा द्यायच्या नाही, त्यांना अपमानित करायचं.
त्यांचं जो काही प्रोपगंडा आहे हुकुमशाहीचा, त्या दृष्टीने ह्या शासनाची वाटचाल सुरू झालेली आहे. पण ठीक आहे, आम्ही कमी नाहीत, आम्ही स्वातंत्र्यामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही इंग्रजाबरोबर लढलेलो आहेत, निजामाबरोबर लढलेलो आहेत, आता स्वकीयाबरोबर लढून आम्हाला आम्हाला इथं शेवट करायचा आहे. ह्या भावनेने आम्ही इथं आलेलो आहेत. पाहूया, एक तर आमचा प्राण जाईल किंवा शासन आम्हाला न्याय देईल, अशा अवस्थेत आम्ही सर्व लोक इथं बसलेलो आहोत. इथं स्वातंत्र्य सैनिकाच्या विधवा महिला येतात, ज्यांना मुख्यमंत्री महोदयांनी पेन्शन सुरू केली होती दोन हजार पंधराला, पुन्हा त्यांनी बंद केली. आज त्यांची अवस्था अशी आहे ना घर का ना घाटका. स्वतंत्र सैनिक आहेत, जवळजवळ इथं साठ लोक आहेत, त्यांच्या पेन्शन काढ्या, त्यांच्या पेन्शन घेतलेल्या आहेत. ह्या परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हायकोर्टाने सांगितलेले की यांचे जे आहेत क्लेम, यांचा रास्ता आहे, यांना तुम्ही पेन्शन इश्यू कराव्यात. आज प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाकडे आमचा प्रलंबित आहे, पण मुख्यमंत्री न्याय द्यायला तयार नाहीत. याच्या विरोधात आमच्या न्याय मागण्या आम्ही निवेदनाद्वारे वारंवार दिलेल्या आहेत. शासनाकडे सर्व मा-, मागण्या आहेत. आम्ही दिलेल्या निवेदनाचा विचार करून शासनाने त्वरित आम्हाला न्याय देऊन आमचा सन्मान करावा, एवढी आमच्याकडे प्रांजळ शासनाकडे विनंती आहे. नहीं तो हम जान हथेली पे लेके यहाँ बैठे हैं, जो होगा वो सब लोग देख देखेंगे. हमारा मौत का जो तमाशा है ये तो होने वाला चाहिए. इतना मैं बोल के मेरे दो जो व्यथा है मैं पूरी करता हूँ.
आप आपण आपल्या काही प्रमुख मागण्यांबद्दल आम्हाला सांगू शकाल?
आमची प्रमुख मागणी आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सतरा हजार दोनशे त्रेपन्न एकर जमीन ही अनधिकृत ताब्यात घेतलेली आहे आणि त्याचा रेकॉर्ड आहे आमच्याकडे पूर्णतः. आम्ही त्यांना वारंवार म्हणतो, एक तर शेतकऱ्याच्या जमिनी वापस द्या किंवा त्याचा मावेजा द्या. शासन त्यांच्या जमिनीही देत नाही आणि मावेजाही देत नाही. ही पहिली मागणी आमची. हे जर नाही केलं तर आम्ही मरणार. दुसरी मागणी स्वातंत्र्य सैनिकाच्या संदर्भामध्ये, स्वातंत्र्य सैनिकाला वेतन हे वीस हजार रुपये, आपल्यापेक्षा गरीब राज्य पन्नास पन्नास हजार रुपये देतात. राजस्थान, पंजाब, हरियाणा चाळीस पन्नास चाळीस पन्नास असे दिले जातं. स्वतंत्र सैनिकाला सैनिकाच्या पाल्यांना नोकरी दिली जाते. इथं कुठलंच काही होत नाही आहे. तिसरी मागणी आमची आहे किंवा मुख्यमंत्री महोदयांनी दोन हजार चोवीसला उपमुख्यमंत्री होते, ते केवळ मतदान घेण्याकरता त्यांनी घोषणा केली होती किंवा आम्ही शेतकऱ्याचा आम्ही निवडून आणतो, सातबारा कोरा करू, त्यांची कर्जमुक्ती करू. एक रुपया कर्जमुक्ती केलेली नाही आहे. त्यांच्या आज मुख्यमंत्री ते ते जे म्हटले तेच त्यांनी पूर्ण करून राज्यातील पूर्ण शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, जे अतिशय बेकार परिस्थितीमध्ये जगत आहेत. सध्या परिस्थितीमध्ये हे जे संकटावर संकट शेतकरी आले त्यांचं जगणं हराम झालेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सर्व बाजूने विचार करावा. मला एक गोष्ट जाणवते, मुख्यमंत्री महोदयाचे कार्यालय इकडे तिकडे हे जे खालचे मंडळी आहे, प्रशासन, सेक्रेटरी वगैरे, सामान्य लोकांच्या जे काही गोष्टी आहेत ते मुख्यमंत्री पोहोचूच देत नाहीत, हे आम्हाला ठाम मत आहे. आपण आमचा आवाज हे जी मंत्री यंत्रणा फिरून मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावा की साहेब हे जे चाललंय हे अन्यायकारक आहे, यांना न्याय मिळणं गरजेची गोष्ट आहे. पुन्हा आमची चौथी मागणी आहे, सध्या हे विधिमंडळात इकडे तिकडे मारामारी हाणामाऱ्या होतात, कायदा व्यवस्था कुठं दिसत नाही, अघोषित हे जे चाललेलं आहे हे हुकुमशाही चाललेली आहे. आम्ही म्हणतो की साहेब आम्हाला तुम्ही दाखवा की लोकशाही जिवंत आहे, की जिथं आम्हाला समाधान होईल. आमची चौथी मागणी आहे. इतर मागण्या भरपूर आहेत, आम्ही निवेदनामध्ये दिलेले आहेत, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. आपण सन्माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर आमच्या मान्य मागण्या न्याव्यात आणि त्यांना म्हणावं की तुम्ही विमानतळावर यांचे प्रतिनिधी त्यांना भेट देऊन आश्वासित केलेलं आहे, त्याप्रमाणे लवकरात लवकर तुम्ही आदेश बाहेर काढा. नसता बैल गेला झोपा केला अशी परिस्थिती होऊ नये, असं आमचं आमच्या सर्व लो स्वतंत्र सैनिक आणि स्वतंत्र सैनिकाचे पाल्य, त्यांच्या विधवा यांच्यामध्ये आपल्याला एक चॅनल म्हणून आम्ही आम्हाला सर्व आपणाला विनंती करतो, आपण त्या पद्धतीने आप आपल्या ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं प्रसारित करावं किंवा जगासमोर आणावं.
आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून निपक्षपणे ही बातमी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न नाही, आम्ही दाखवणारच आहोत. असं तुम्हाला भरपूर चॅनलनी आश्वासन केलं असेल, पण आम्ही दाखवूच आणि मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवायचा आम्ही आमच्या सोर्सेस थ्रू पूर्ण प्रयत्न करू. आणि तुमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्याच्यावर काय बो म्हणजे सरकारी यंत्रणाही काही बोलती, आम्ही त्यांनाही जाऊन भेटू, त्यांच्याकडूनही तुमच्या या मागण्यांबद्दल माहिती घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
आभार आहे.
धन्यवाद. आपण आज या स्थळी भेट देऊन समाजातील जे काही प्रश्न आहेत ते आज आपल्या चॅनलवर आणलेले आहेत परत एकदा, आणि आपण ह्यांचा जो काही मागण्या आहेत त्या आपण सरकारपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. Nila Salam चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सर्व सब सबस्क्रायबरचं धन्यवाद.